नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपला हा जो गोट्या आहे, या गोट्याची काय आहे, काही दिवसात पेपर आहे आणि गोट्याला बिलकुलही टेन्स समजत नाही. मग गोट्याला काय होते की एक मिस्टर इंडियाची घडी सापडते आणि त्याला हे जे टेन्स आहेत ना, तर हे टेन्स समजण्यासाठी त्याला टाईम ट्रॅव्हल करण्याची अपॉर्च्युनिटी मिळते. मग तो त्या घड्याळावर बटणं दाबतो आणि लगेच तो काय होतो की एका दुसऱ्या राज्यातील एका खेड्यामध्ये पोहोचतो आणि मग तिथलं त्यांनी डेली रुटीनचे जे सेंटेन्सेस असतात ते म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्सचे असतात, हे त्यांनी समजलं. नंतर मग त्यांनी कंटिन्युअस टेन्स समजला की जी गोष्ट चालू आहे ती. Then मग त्यांनी परफेक्ट टेन्स म्हणजे अशी गोष्ट किंवा असं काम की जे आता कंप्लीट झालेलं आहे. आणि नंतर मग असं कंटिन्युअस पण परफेक्ट, परफेक्ट आणि कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स काय आहे ते देखील शिकला ना. आता गोट्याने काय केलं की गोट्याला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आहे past tense मध्ये. आपण सगळ्यात जास्त जी वाक्य बोलतो ना, तर ती past tense मधली म्हणजे भूतकाळी वाक्य. आपल्या बोलण्यामध्ये, डेलीच्या लाईफमध्ये कुठलीही भाषा असू द्या, त्यामध्ये past tense चे वाक्य जे आहेत ना, तर ते जास्त बोलले जातात ना. आता याला past tense समजून घ्यायचा, याचे पेपर काही दिवसावर आलेले आहेत. मग याने काय केलं की परत त्या टाइम ट्रॅव्हलची जी घड्याळ आहे त्याच्यावरती काय केलं, बटणं दाबले आणि तो पोहोचला एका पुरातन काळामध्ये. पुरातन काळामध्ये गेला आणि नंतर मग तिथं त्याला भेटला हा राजा. मग राजाला विचारलं की राजाजी, तुम्ही काय केलं किंवा तुम्ही काय केलं, काय करता? मग राजा त्याला सांगतात, "I fought bravely in the battle yesterday." मी काल ना अगदी शूरवीराप्रमाणे कालच्या लढाईमध्ये लढलो आणि मी जिंकलो मी. ठीक आहे. राजाने काय सांगितलं? I fought bravely, I fought bravely in the battle yesterday. Okay, past tense yesterday. टुडेचं जर सेंटेन्स असतं तर I fight bravely in the battle today, simple present tense झाला असता, राईट? नंतर त्यांनी काय विचारलं, या राजकुमारीला विचारलं, राजाच्या मुलीला विचारलं की राजकुमारी, कल आपने क्या किया? मग ती राजकुमारी म्हणते, I visited the neighbouring kingdom last week. मी मागच्या वीकमध्ये काय केलं की मी आमच्या शेजारचं जे राज्य आहे ना, तर त्या शेजारच्या राज्यामध्ये मी व्हिजिट केली होती. I visited, V2, वर्बचं काय येईल की दुसरं रूप येईल. ठीक आहे. I visited the neighbouring kingdom last week. मी मागच्या हप्त्यामध्ये काय केलं की शेजारचं जे किंगडम आहे तिथे व्हिजिट केली. नंतर मग तो राजाचा एक काय म्हणता येईल की मंत्री असतो त्याला, किंवा तो एक व्यापारी असतो तो राजाचा. मग त्याला तो विचारतो की आपने क्या किया, तुम्ही काय केलं? नंतर तो सांगतो, हा व्यापारी सांगतो, I sold many goods at the market yesterday. मी काल काय केलं की मी भरपूर असे वस्तू, चांगल्या प्रिशियस अँटिक वस्तू मी काय केल्या, काल मार्केटमध्ये विकल्या, येस्टरडे.
ना आता हे सगळेच्या सगळे सेंटेन्स जे आहेत फॉर्म्युल्यात कसे बसतात ते पाहूया. आणि नुसतंच नाही तर यांचं सेंटेन्सचं ट्रान्झिशन जर आपल्याला प्रेझेंटमध्ये करायचं असेल, प्रेझेंट टेन्समध्ये आणि फ्युचर टेन्समध्ये, तर कसं होतं ते देखील आपण काय करूया, समजून घेऊया. बघा, simple past tense. Simple past tense म्हणजे काय? Subject plus V2. Simple present tense म्हणजे काय? Subject plus V1. Subject plus V1 झालं ना. आता हे बघा, a knight tell him, okay, एक राजाने काय सांगितलं होतं की I fought bravely in the battle yesterday. हे झालं past tense वाक्य, कारण यामध्ये सब्जेक्ट आहे आय आणि फॉट हे काय झालं की V2 झालं. काय झालं? हे V2 झालं. कन्फ्युज नका होऊ, यासाठी मी हे मिटवतोय. हे काय झालं? Subject plus V2. I fought bravely in the battle yesterday. Now आता या सेंटेन्सला जर आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये करायचं असेल तर कसं होईल? I fight bravely in the battle, इथं काय येईल? डे. समजतंय ना? Okay. Now a queen says, queen आपण तिथे राजकुमारी होतो, प्रिन्सेस, ठीक आहे, आपण प्रिन्सेस घेऊया. A princess says, I visited the neighbouring kingdom last week. Okay, now याला जर सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये जर करायचं असेल, बघा आय आणि नंतर हे व्हिजिटेड V2. आता याला काय करायचं, सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये करायचं असेल तर कसं करणार? I visit, okay, I visit the neighbouring kingdom this week, this week, right? अशा पद्धतीनं. अ मर्चंट काय म्हणतो तो? I sold many goods at the market yesterday. मी काल काय केलं की भरपूर अशा वस्तू काय केल्या, मार्केटमध्ये विकल्या. इथं सब्जेक्ट आणि हे काय झालं? V2. याला आजच्या स्वरूपात किंवा याला जर प्रेझेंटमध्ये सिम्पल टेन्समध्ये जर करायचं असेल तर इथं काय येईल? I sell many goods at the market today. काय येणार? टुडे. ओके, आणि याला जर समजा आपल्याला फ्युचर सिम्पल टेन्समध्ये जर करायचं असेल तर काय येईल? I will sell many goods at the market tomorrow, right? अशा पद्धतीने टेन्स जे आहेत ना तर ती ट्रान्झिशन होतात. हे टेन्स ट्रान्झिशन समजलं म्हणजे तुमचे जे ब्रेनची ब्लॉकेज आहेत ना तर ते अनब्लॉक व्हायला सुरुवात होईल. आणि मग परीक्षेमध्ये जर सेंटेन्स आलं ना तर खटकन तुम्ही ते सेंटेन्स पास्ट असेल तर प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये देखील कन्वर्ट करू शकता आणि करेक्टेड व्हर्जन काय असेल ते देखील तुम्हाला समजलेलं असेल. कारण या टेन्स ट्रान्झिशनच्या ऍक्टिव्हिटीमुळे तुम्हाला सब्जेक्ट सिंग्युलर आहे की प्लुरल आहे हे आयडेंटिफाय करायला तुमचा ब्रेन फास्ट करेल, म्हणजे ते हुकणार नाही. Then subject verb agreement तुमचं योग्य आहे की नाही ते देखील करायला सुरुवात होईल. जे तुमचं वर्ब आहे ते सेकंड फॉर्म पाहिजे, थर्ड फॉर्म पाहिजे, कंटिन्युअस असेल तर ING पाहिजे का, बी बीन बिंग पाहिजे की नाही, हे सगळं जे आहे ना हे तुम्हाला आता समजायला समजेल. पण ज्यावेळेस टेन्स ट्रान्झिशनची आपण प्रॅक्टिस करू ना तर त्यावेळेस आणखी थरली हे जे आहे ना तर हे सगळे रूल्स आहेत ना, तर ते प्रिंट होईल तुमच्या ब्रेनमध्ये आणि इनफ रिपिटेशन केलं ना की तुम्हाला परत कधी कुठल्याही परीक्षेसाठी, अर्थात तुमचं या परीक्षेमध्येच तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे, होईल. जर कदाचित समजा नाही झालं तर तुम्हाला कुठल्याही परीक्षेसाठी कोणत्याही शिक्षकाकडे परत तुम्हाला इंग्लिशसाठी स्पेसिफिकली क्लास लावायची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर हे काय झालं? Simple past tense. नाव आता येऊया <clears throat> past continuous tense. आता पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय, की अशी गोष्ट जी भूतकाळात चालू झाली किंवा भूतकाळातली गोष्ट काय आहे की ती चालू आहे. मी काल रात्री गाडीवरून जात असताना, ठीक आहे, म्हणजे ती काय की काहीतरी घटना चालू आहे. मी प्रिसाइजली एखाद्या घटनेचं वर्णन करतो आहे ना, तर अशा पद्धतीने वर्णन करतो आहे की ती घटना भूतकाळात चालू आहे असं सांगितलं जातं. मग आता हा आपला जो गोट्या आहे, हा गोट्या काय झालं की परत त्याने बटणं दाबले आणि तो पोहोचला काही आर्टिस्ट समोर. ठीक आहे, नंतर मग त्याने विचारलं की तुम्ही काय करताय दादा, तुम्ही काय करताय? I was playing the flute when the parade started. तुम्ही काय करतायत? अरे मी आता तर मी सध्या गिटार वाजवतोय, but I was playing flute when parade started. ज्या वेळेस परेड स्टार्ट झाला ना, तर त्यावेळेस मी काय करत होतो की फ्लूट वाजवत होतो मी. I was playing the flute when parade started. ज्यावेळेस ती सैनिकांची परेड सुरू झाली, लेफ्ट राईट लेफ्ट राईट त्यावेळेस सुरू झाली होती आणि तो त्यावेळेस तो आला होता ना, तर त्यावेळेस मी काय करत होतो? फ्लूट वाजवत होतो. मी काय करत होतो? बासुरी वाजवत होतो. नंतर या गृहस्थाला विचारतो तर ते काय सांगतात? I was painting flowers for king's birthday. तू ज्यावेळेस आला ना तर त्यावेळेस मी काय करत होतो? I was painting flowers for king's birthday. मी राजाच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला बर्थडे गिफ्ट म्हणून फुल द्यायचे आहेत ना, तर त्यांची मी काय करत होतो? पेंटिंग करत होतो. ठीक आहे, म्हणजे अशी घटना भूतकाळातली की ती सध्या काय आहे, चालू आहे असा सेन्स, म्हणजे भूतकाळात ती गोष्ट चालू आहे असा सेन्स आपल्याला कळतो त्यावेळेस ते सेंटेन्स जे आहे तर ते पास्ट कंटिन्युअस टेन्स असतं. नंतर तो या शेफला विचारतो, अरे नंतर मग ते म्हणतात की अरे वा तू आला ना, तर त्यावेळेस I was baking bread when you arrived. तू आला ना तर त्यावेळेस मी काय करत होतो की I was making a bread. तू आला, तू त्यांच्याशी बोलत होता ना, तर त्यावेळेस I was making bread when you arrived. म्हणजे अशी गोष्ट की जी भूतकाळामध्ये चालू आहे, कंटिन्युअसली आहे. कशी आहे? कंटिन्युअस आहे, चालू आहे. तर त्या टेन्सला काय म्हणतात? Past continuous tense. ना आता प्रेझेंटमध्ये हे सेंटेन्सेस बनवायचे असले तर कसे बनवावे लागतील किंवा कसं होतील ते देखील पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण याचा फॉर्म्युला पाहून घेऊ, त्याचं सूत्र पाहून घेऊ. ठीक आहे, बघा पास्ट कंटिन्युअस टेन्स याचं सूत्र काय आहे? Subject plus was were, subject plus was were किंवा वर जरी म्हटलं चालेल, सब्जेक्ट वॉज वर आणि वर्बला काय येईल? ING येईल. ज्या सेंटेन्समध्ये वर्बला ING असेल ते सेंटेन्स कुठला असणार आहे? कंटिन्युअस टेन्स असणार आहे. नंतर पाहायचं की त्याच्या पुढे हेल्पिंग वर्ब कोणतं आहे, त्यावरून ठरतं ते की ते सेंटेन्स पास्टचा आहे, प्रेझेंटचा आहे की फ्युचरचा असणार आहे. ठीक आहे. ING आलं म्हणजे कंटिन्युअस टेन्स आहे. आणि जर वाक्यामध्ये वाज आणि वेअर असेल तर ते वाक्य कोणतं असणार आहे? Continuous present tense, sorry past continuous tense असणार आहे. Now I was baking bread when you arrived. ज्यावेळेस तू आला ना तर त्यावेळेस मी काय करत होतो की बेक करत होतो. वॉज आला आणि ING आला. Was were ING. Was कधी घेणार? सिंगल ज्या वेळेस तुम्ही सब्जेक्ट असणार तर त्यावेळेस, आणि ज्या वेळेस प्लुरल असेल सब्जेक्ट तर त्यावेळेस काय घेणार? वर. यू, आपल्याला असं वाटतं की यू म्हणजे तू तू करून बोलतो, तर इंग्लिशमध्ये एकेरी असं नाहीच आहे. इंग्लिशमध्ये नेहमी जे आहे ना तर ते एकमेकांना आदराने आणि रिस्पेक्टफुली जे बोललं जातं. फक्त आपण आपल्या भाषेच्या हिशोबाने आपल्याला वाटतं की यू म्हणजे मी आईला आणि वडिलाला तू तू करून बोलतो, तर तसं नाही, ते तुम्ही करूनच आहे. You R, you R म्हणजे ते राजे नाही का, आम्ही राजगडावर जाणार. एकेरीच असलं तरी आपण त्यांना आदराने बोलतो ना, म्हणजे मराठीच्या त्या संदर्भामध्ये. तर तसंच आपल्याला इंग्रजीमध्ये देखील आहे. आय जे आहे ना तर ते एकेरी नसतंच मुळी कधी. पण आपल्याला काय आहे की चुकीच्या पद्धतीने सांगितलं की आपण आपल्या भाषेच्या दृष्टीने ते लक्षात घेतलं की आय म्हणजे मी एकटा, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, हे आपल्याला शिकवलं गेलेलं आहे. यूचा अर्थ तू कधीच होत नाही, यूचा अर्थ ऑलवेज रिस्पेक्टफुली तुम्हीच येतं. म्हणून you were, यूच्या नंतर वर येतं आणि यूच्या नंतर आर येतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. I was painting flowers for king's birthday आणि I was playing the flute when the parade started. Now आता हे सेंटेन्स आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये जर आपल्याला ट्रान्झिशन करायचं असेल तर काय होणार? I am काय येईल? Baking, BAKING, baking bread when you, आता इथे अराइव्ड आहे, V2 आहे, इथे काय येणार? Arrive, when you ARRIVE. हे झालं कुठलं आपलं? हे पास्ट कंटिन्युअस टेन्स. हे कुठलं झालं आपलं? Present continuous tense. Present continuous tense. ठीक आहे. सध्या समजण्यासाठी फक्त तुम्हाला एवढंच. याला जर आपल्याला फ्युचर टेन्समध्ये करायचं असेल तर फ्युचर टेन्समध्ये देखील करू शकतो, पण सध्या पूर्ण काय करा एवढं समजून घ्या. आणि नंतर आपण काय करणार आहोत, टेन्स ट्रान्झिशनची ॲक्टिव्हिटी करणारच आहोत. त्यावेळेस आपण काय करणार आहोत, थरली सगळे 12चे टेन्स हे जे आहेत, हे 12चे आहेत टेन्स सगळे, हे 12चे 12 टेन्स आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत. टेन्स ट्रान्झिशन तुमचं परफेक्ट होईल. नंतर मग हा गोटा काय झाला की हा गोट्या गेला परत एका ठिकाणी, त्याने परत बटणं दाबले आणि तो परत एका ठिकाणी गेला. आता त्याचा राहिला टेन्स कुठला? Past perfect tense. Perfect म्हणजे काय?
काम पूर्ण, past perfect. असं काम, अशी गोष्ट, अशी घटना, अशी कृती की जी पास्टमध्येच कंप्लीट झालेली आहे आणि तिथून पुढे नवीन एक गोष्ट काय झालेली आहे, सुरू झालेली आहे, त्याला काय म्हणतात? Past perfect tense. नंतर याने काय केलं की या सेलरला विचारलं. सेलरने काय सांगितलं? I had sailed around the world before I retired. Me retire व्हायच्या अगोदरच मी काय केलेलं आहे की हे सगळं जग जे आहे ना, तर हे सगळं जग मी जहाजानं काय आलेलं आहे, सेल केलेलं आहे, मी फिरून आलेलो आहे रिटायर व्हायच्या अगोदर. ठीक आहे. म्हणजे अशी एखादी पास्टमधली घटना जी की कंप्लीट झाली आणि त्यानंतर दुसरे एका घटनेचा संदर्भ दिला जातो, त्यावेळेस पास्ट परफेक्ट टेन्सचा काय केला जातो, उपयोग केला जातो. रिटायर्ड म्हणजे रिटायर होणं ही देखील काय आहे, एक घटना आहे आणि त्या अगोदर त्यांनी काय केलं की हे जग पूर्ण पादाक्रांत केलं, ही देखील काय आहे, एक घटना आहे. ठीक आहे ना. नंतर मग त्यांनी या शेतकऱ्याला विचारलं, I had harvested the crops before the storm came. I had harvested, मी काय केलं की हे जे सगळं पीक आहे ना माझं, हे हार्वेस्ट केलं, काढून घेतलं मी बिफोर the storm केम. हे जे वादळ आहे ना, वादळ यायच्या अगोदरच मी काय केलं की माझं पीक काढून घेतलं मी, राईट, हार्वेस्ट केलं. नंतर हा तिसरा याला विचारतो, <clears throat> I had collected ancient stones before writing my books or writing my book. मी हे जे माझं पुस्तक आहे ना, हे पुस्तक लिहायच्या अगोदरच मी काय की सगळे जे पुरातन जे अश्मयुगातले जे काही स्टोन आहेत, दगड आहेत ना, प्रिशियस स्टोन जे आहेत ना, तर ते मी जमा केलेलं आहे. म्हणजे हे जे परफेक्ट टेन्सचे वाक्य असतात ना, तर यामध्ये काय आहे की दोन गोष्टींचा जवळपास काय असतो की सेन्स असतो, ते फील व्हायला पाहिजे तुम्हाला. दोन गोष्टीचा सेन्स असतो आणि एक गोष्ट जी आहे ती भूतकाळात सुरू झालेली आहे आणि ती भूतकाळातच काय झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे आणि तिथून पुढे दुसरी एक घटना जी आहे तर ती देखील काय असते, परफेक्ट झालेली असते, पूर्ण झालेली असते, म्हणून त्याला past perfect tense म्हणतात. आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे काय की आजच्या क्षणात म्हणजे सकाळपासून जी एखादी घटना सुरू झालेली आहे आणि ती काय झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे, म्हणजे प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ठीक आहे. चला तर आता I had sailed around the world, आता याचं सूत्र पाहूया आपण आणि नंतर मग याचं टेन्स ट्रान्झिशन तुम्हाला जमू शकतं की नाही ते देखील पाहणार आहोत. तर आता past perfect tense आपण काय करणार आहोत की सूत्र पाहणार आहोत. सूत्र काय आहे? सब्जेक्ट हॅड, सब्जेक्ट आणि हॅड, ठीक आहे, यामध्ये असणार आहे आणि नंतर मग पास्ट पार्टिसिपल असणार आहे, पास्ट पार्टिसिपल असणार आहे. ठीक आहे. जर प्रेझेंटमध्ये जर असेल, प्रेझेंट परफेक्ट असेल तर त्यावेळेस काय येणार? Have.
प्लस हॅज येणार. ठीक आहे. Today I have this pen. हे काय झालं? Today I have this pen हे परफेक्ट टेन्सचं वाक्य आहे हॅव वापरल्यामुळे. मला जर कालचं जर वाक्य बनवायचं असेल, yesterday I had this pen, yesterday I had this pen and tomorrow I will have this pen. ठीक आहे. सेंटेन्सेस जे आहे, भलेही आपला फ्युचर टेन्स यायचा बाकी असो, पण थोडे थोडेसे जे काय म्हणता येईल की जे रेफरन्सेस जे आहेत ना, तर ते ब्रेनमध्ये काय होतात की लागायला सुरुवात होते. Subject plus had plus past participle म्हणजे काय? V3 यायला पाहिजे. जर सब्जेक्ट असेल, have has असेल आणि इथं काय असेल की V3 असेल, तर त्यावेळेस काय असणार आहे? ते प्रेझेंट परफेक्ट टेन्स असणार आहे. I had harvested the crops before the storm came. Come, came, came. Okay, V2, come, came, come. हे काय झालं? V2 झालं आहे. ठीक आहे. Now I had collected ancient stones before writing my book. माझं पुस्तक जे आहे ते लिहिण्या अगोदरच मी काय केलं होतं की I had collected. Today I have collected, yesterday I had collected. ठीक आहे. V3 यायला पाहिजे आणि नंतर मग काय की हॅव, त्याच्या अगोदर हॅव आणि हॅड यायला पाहिजे. ठीक आहे. या पद्धतीने झालं ना. आता पुढचा जो टेन्स आहे past perfect continuous tense. Past perfect continuous tense मध्ये तो काय करतो की परत बटन दाबतो आणि एका ठिकाणी पोहोचतो. नंतर त्या कारागिराला विचारतो की बाबा काय चालू आहे. मग तो सांगतो, I had been carving the statue all day before the storm hit. I had been, been लागणार. I had been carving, मी ही जी मूर्ती आहे ना, तर ही मूर्ती काय करत होतो, मी तयार करत होतो बिफोर the storm hit. सकाळपासून मी करतोय आणि आता काय स्टॉर्म हिट व्हायच्या अगोदरच मी काय करतोय की हे कंप्लीट झालेलं आहे. परफेक्टली काय झालेलं आहे? कंप्लीट झालेलं आहे किंवा थोडंसं बाकी आहे आणि आता कंटिन्युअस आहे, थोड्या वेळाने कंप्लीट होणार आहे, असा सेन्स आहे. ठीक आहे. नंतर हा मुलगा परत या दुसऱ्या मुलाला विचारतो, तो सांगतो, I had been engraving on the king's cave for the month before it was published. आता मी काय केलेलं आहे की राजाचं जे नाव आहे ना, तर ते एनग्रेव करतो आहे मी. हे जे कोरीव काम जे आहे ना, राजाची ही जी गुफा आहे, याचं मी काय करतोय की एनग्रेव्हिंग करतोय, मी कोरीव काम करतो आहे. Before crave for months before it was published. आता काही दिवसापूर्वीच हे जे पब्लिश झाले नाही, तर त्यामध्ये मी काय करतोय की हे मला याच्यावरती एनग्रेव्हिंग करायचं आहे. Before it was published, published होण्याच्या अगोदर मी यावरती काय केलेलं आहे? हे काम केलेलं आहे. ठीक आहे. नंतर तो तिसऱ्याला विचारतो, I had been painting the cave for week before it was finished. He cave जी आहे ही आता तुम्हाला फिनिश दिसते ना, फिनिश व्हायच्या अगोदर मी काय केलं होतं की पेंटिंग केली होती भरपूर अशा काय फॉर वीक्स, म्हणजे भरपूर हा आठवडे मी काय केलं की ही पेंटिंग केली before it was published, before it was finished, he finish व्हायच्या अगोदर. ठीक आहे, म्हणजे पास्टमधलीच एक घटना पूर्ण व्हायच्या अगोदर थोडीशी कंटिन्युअस असते ना, तर त्यावेळेस त्याला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असं म्हटलं जातं. ना आता याचं सूत्र काय आहे? सूत्र आहे याचं पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचं subject had been verb plus ING. Continuous tense असेल तर त्यात काय येणार? ING येणार. जर त्यामध्ये बी, बीन, बीइंग असेल तर ते परफेक्ट टेन्सचं वाक्य असणार आहे आणि हॅड जर असेल तर त्यामुळे काय असणार आहे की ते पास्टचं सेंटेन्स असणार आहे. ना आता काही सेंटेन्सेस जर आपल्याला ट्रान्झिशन करायचे असतील, let's say की आपल्याला एक सेंटेन्स जे आहे तर ते यापैकी ट्रान्झिशन करायचं आहे. कुठलं? I had been carving the statue. तुम्हाला आता काय करायचं आहे, थोडंसं डोक्याला काम द्यायचं आहे. I had been carving the statue all day before the storm hit. याला आपल्याला काय करायचं आहे, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये टाकायचं आहे. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, इथे काय येणार? I had, ठीक आहे, been carving, I had been, याच्याऐवजी काय येईल बघा आणि याचं उत्तर काय करा, लिहिण्याचा प्रयत्न करा. याचं उत्तर जे आहे तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शन तर नाही, तुम्हाला काय करायचं आहे की चॅट बॉक्समध्ये लिहायचं आहे किंवा कमेंटमध्ये लिहायचं आहे की या सेंटेन्सचं जे ट्रान्झिशन आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये कसं व्हायला पाहिजे हे वाक्य. जर हे तुम्हाला लिहिता आलं म्हणजे तुम्हाला सेन्स जो आहे ना टेन्सचा तर तो थोडाफार यायला लागलेला आहे असा अर्थ होईल. जर तुम्हाला past tense प्रेझेंटमध्ये करता आलं म्हणजे तुम्हाला ते फ्युचर टेन्समध्ये देखील करता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण past perfect tense जे आहे ते देखील पाहिलेलं आहे, परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पाहिलेला आहे. नाव आपली ही एक रेकॉर्डेड बॅच पण आहे, ऑफकोर्स तुम्ही या देखील कन्सिडर करू शकता. सरळ सेवेची असेल, महानगरपालिका, राज्य उत्पादन शुल्क आहे किंवा महानगरपालिका आहे, तलाठी आहे, बाकीच्या सगळ्या बॅच ज्या आहेत तर त्या 6 मंथच्या आहे. पण जर सरळ सेवेची बॅच जर तुम्ही केली तर यावरती 12 मंथचं काय असणार आहे, व्हॅलिडिटी असणार आहे. आणि फक्त तलाठी जर तुम्ही देणार असाल तर तलाठीसाठी स्पेशल आहे, पण तलाठीच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला जर दुसरी बॅच द्यायची असेल, बॅच करायची असेल, तयारी करायची असेल तर तुम्ही सरळ सेवेचा जो कोर्स आहे तर तो करू शकता. ऑलराईट, ना आजच्या व्हिडिओमध्ये आपण past tense विषयी माहिती पाहिली, past tense प्रकार पाहिलेत, एक्झाम्पल देखील पाहिले. थोडंसं आपण प्रॅक्टिसकडे देखील आता जायला सुरुवात करणार आहोत, PYQ वगैरे सगळं काही. आणि शेवटचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे फ्युचर टेन्सचा. फ्युचर टेन्स झालं की नंतर मग आपण आपल्या PYQसाठी मोकळे. ऑल राईट, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही मत असतील, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर त्या तुम्ही नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.